नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. गुरुचरित्र सप्ताह सुरू आहे, तर गुरुचरित्र सप्ताहानिमित्त जे कोणी स्वामी भक्त पारायणाला बसले आहेत, गुरुचरित्र पारायणाला बसले आहेत, तर त्या सर्वांचा आज सहावा दिवस असेल. जेव्हा हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल तेव्हा सहावा दिवस असेल. तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं, दत्त जयंतीनिमित्त उपवास कसा करायचा, कधी उपवास करायचा, कधी उपवास सोडायचा, उद्यापन कशा पद्धतीने करायचं, सवाष्णी बसवावं की जोडपे बसवावे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. मी जो हा व्हिडिओ शूट केलेला होता तो गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस होता. तर पहिल्या दिवशी सकाळी सकाळी गायींचं दर्शन मला झालं. आमच्या इथे भरपूर गायी आहेत, असे म्हणजे त्यांचा असा कळपच असतो दररोज गायींचा, तर रोज त्यांचं दर्शन घडतच असतं. पण गुरुचरित्र निमित्त सकाळी सकाळी त्यांचं दर्शन घडणे म्हणजे खूप भाग्यच वाटलं मला. सकाळी सकाळी मी झाडांना वगैरे पाणी घालत असताना ते समोरच मला गायी दिसली. उंबऱ्याचं मी लेपन करत होते तेव्हा मधूनच अशी गोम निघाली. उंबऱ्याचं लेपन करत असताना बरं झालं ते माझ्या हाताला चावली नाही. तुम्ही आता बघू शकता की बरोबर उंबऱ्याच्या मधून गोम निघालेली आहे. तर पारायणाच्या पहिल्याच दिवशी हा स्वामींचा चमत्कार घडलेला आहे. रोज मी उंबरं पुसते पण कधी असा प्रकार घडला नाही. घराच्या बाहेर गोम निघणे म्हणजे घराच्या बाहेर ती गेलेली दिसणे, घराच्या बाहेर निघालेली दिसणे म्हणजे घरातील ज्या काही त्रास आहेत, ज्या काही कटकटी आहेत, जे काही टेन्शन आहे ते बाहेर निघालेलं आहे, अशा प्रकारे त्याचा संकेत होतो. तर पहिल्याच दिवशी स्वामींनी गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्याच दिवशी हा चमत्कार घडवून आणलेला आहे. तशा पद्धतीने घरामध्येही खूप चांगल्या बातम्या आलेल्या आहेत. माझं पहिल्याच दिवशी यूट्यूबचं गुगल ॲडसेन्सचं पिनही आलेलं आहे. तर एवढी मोठी बातमी आजच्या दिवशी मिळालेली आहे. गुरुचरित्र पारायण कधी सुरू झालं आणि कधी आता संपत पण आलेलं आहे, तर कसे हे दिवस गेले काही कळालंच नाही. ह्या स्वामींच्या सेवेमध्ये, स्वामीमध्ये रमून कसे हे पाच सहा दिवस गेले स्वामी भक्तीत ते कळालंच नाही. आणि ह्या दिवसाची किती आतुरतेने आपण वाट बघत होतो की दत्त नि दत्त जयंतीनिमित्त आपल्याला पारायण करायचं आहे. दत्त जयंती सप्ताह, पारायणाचा गुरुचरित्र सप्ताह कितीतरी दिवसांनी आपण, मी तर महिन्याभर अगोदरच वाट बघत होते की पारायणाला मला बसायचं आहे. स्वामींना मी सारखी प्रार्थना करत होते, स्वामी ते पारायण माझ्याकडून करवून घ्या, करवून घ्या, अशा प्रकारे. तर आज नेमका तो दिवस आलेला आहे आणि आज आपल्याला पारायणाची सांगता पण करायची आहे. तर सांगता कशा प्रकारे करायची हे मी तुम्हाला आता सांगते. पंधरा तारखेला संपूर्ण वाचन पूर्ण करायचं आहे. जयंतीच्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे रविवारी पंधरा तारखेला आपल्याला चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत.
रविवारी आपल्याला उपवास करायचा आहे. आपण इतर वेळेला जेव्हा पारायण करतो, ज्या दिवशी आपलं पारायणाचं वाचन पूर्ण होतं त्याच दिवशी आपण त्याचं उद्यापन करतो. पण आता दत्त जयंती आहे, त्यामुळे आपल्याला ह्याचं उद्यापन दुसऱ्या दिवशी करायचं आहे. पंधरा तारखेला उपवास करायचा आहे आपल्याला. उपवासामुळे आपण थकलो जातो, त्यामुळे उद्यापन केलं जात नाही. दुसऱ्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन केलं जातं. सोळा तारखेला आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. पंधरा तारखेला उपवास करायचा आहे, सोळा तारखेला उद्यापन करायचं आहे. वाचन पूर्ण झाल्यानंतर साडेदहा वाजता आपल्याला नैवे आरती करायची आहे स्वामींची आणि नैवेद्य दाखवायचा आहे. साडेदहा वाजता साडेदहा वाजता जर तुमचं नैवेद्य झालं नसेल तर तुम्ही बाराच्या आत नैवेद्य पण दाखवू शकता. बारा ते साडेबाराच्या नंतर स्वामींची भिक्षेची वेळ असते, तर बाराच्या आत तुम्ही कधीही स्वामींना नैवेद्य दाखवू शकता. साडेदहाला झालं तर खूपच छान आहे. साडेदहाला होईल ह्याचं तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, साडेदहाला होऊन जाईल. नैवेद्य किती ठेवायचे आहेत तर चार किंवा पाच असे नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला चार नैवेद्य ठेवायचे असतील तर चार पण ठेवू शकता आणि पाच ठेवायचे असतील तर तुम्ही पाच पण नैवेद्य ठेवू शकता. पहिला नैवेद्य दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य स्वामी महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य आपल्या कुलदेवतेसाठी आणि चौथा नैवेद्य गुरुचरित्राच्या पोथीसाठी, पाचवा नैवेद्य गाईसाठी. अशा प्रकारे पाच नैवेद्य आपण ठेवू शकतो. आणि चार नैवेद्य कसे ठेवायचे? पहिला नैवेद्य दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य आपल्या कुलदेवतेसाठी आणि चौथा नैवेद्य गुरुचरित्राच्या पोथीसाठी. पण जो गुरुचरित्राच्या पोथीसाठी आपण नैवेद्य ठेवलेला आहे तो आपण घरात न खाता तो गाईलाच आपल्याला द्यायचा आहे, गाईलाच तो नैवेद्य भरवायचा आहे. तर अशा प्रकारे चार नैवेद्य आपल्याला करायचे आहेत. आपण जे नैवेद्य स्वामींना कुलदेवतेला ठेवणार आहोत ते नैवेद्य आपण घरच्या सदस्यांनीच खायचं, बाहेर कुणालाही ते नैवेद्य द्यायचं नाही. घरातल्या सदस्यांनीच ते नैवेद्य खाऊन घ्या. नैवेद्य दत्त महाराजांना कोणतं ठेवायचं, स्वामींना कोणता नैवेद्य ठेवायचा आहे, तर ते महाराजांना जे आवडीचे नैवेद्य आहेत ते तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये घेवड्याची भाजी येते, पुरण, वरण भात, दाल खिचडी, भजी, पापड आणि केशरी भात अशा पद्धतीचे तुम्ही पदार्थ बनवून स्वामींना ठेवू शकता. जे काही पदार्थ आपण दत्त महाराजांना नैवेद्यरूपी ठेवणार आहोत त्यामध्ये कांदा लसूण घालायचा नाही. कांदा लसूण न घालता हे सगळे पदार्थ आपण बनवू शकतो. तर अशा पद्धतीने बिना कांदा लसूणचे पदार्थ तुम्ही त्या दिवशी नैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही लाडूही ठेवू शकता. बेसनचे लाडू ठेवा, राजगिरीचे लाडू ठेवा, कळ्यांचे लाडू ठेवा, कुठल्याही प्रकारचे लाडू तुम्ही स्वामींना ठेवू शकता. तर हे झालं नैवेद्याचं. नैवेद्य कोणते ठेवायचे, कुठले ठेवायचे आणि नैवेद्य किती दाखवायचे हे तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे.
नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला एखादं जोडप्याला आमंत्रण द्यायचं आहे, त्यांना घरी बोलवायचं आहे आणि त्यांना जेवू घालायचं आहे. जोडपं जर नसेल तर तुम्ही सवाष्णी बसवू शकता. सवाष्णी पाच, सात, दोन तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जेवढ्या बसवायच्या आहेत तेवढ्या तुम्ही बसवा. पण जेव्हा सवाष्णी येतात तेव्हा त्यांना एखाद्या सवाष्णीची तर ओटी तुम्ही त्यावेळी भरा. जोडपं जर येतं तर जोडप्याची पण तुम्ही त्या सवाष्णीची ओटी भरा जोडप्यामध्ये पण. आणि त्यांना मान सन्मानासहित घरामध्ये घ्या. त्यांच्या सर्वात आधी पायावर पाणी घाला, त्यांना हळदी कुंकू लावून मग त्यांना घरामध्ये घ्या. घरामध्ये त्यांना बसण्यासाठी आसन द्या आणि मग नैवेद्यामध्ये तुम्ही जे काही स्वामींना ताटामध्ये ठेवलेलं आहे तेच त्यांना नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. दत्त महाराजांचे स्वरूप त्यांना मानून तुम्ही त्यांचा मान सन्मान करायचा आहे आणि त्यांना यथाशक्ती दक्षिणाही तुम्हाला द्यायची आहेत आणि सवाष्णीची ओटी तुम्हाला भरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण जेवू घालू शकतो. जर सवाष्णी तुम्ही बसवू शकता तर सवाष्णी बसवा, जोडपे बसवू शकता तर जोडपे बसवा, नाही जमलं तर पाच मुलांना तुम्ही बसवू शकता. पण सवाष्णी किंवा जोडपे बसवलेलं खूप छान. जर तुम्हाला नाहीच भेटलं तर तुम्ही पाच मुलांना जेवण घालू शकता. पाच बसवा किंवा नऊ बसवा, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही जेवढे बसवणार तेवढे बसवा. आणि ह्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे दानधर्म. दानधर्म या दिवशी तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्ही करा. एखाद्या गोरगरिबाला तुम्ही दान करा, एखाद्या अनाथ आश्रममध्ये दान करा, वृद्धाश्रममध्ये दान करा, अन्नछत्रछायेमध्ये तुम्ही दान करा. तुम्हाला जसं जमेल ना तशा पद्धतीने तुम्ही दान करा. स्वामींनी आपल्याला एवढं दिलेलं आहे की आपण कुणाला तरी काही दान करू शकतो, तर आपल्यासारखे भाग्यवान आपणच आहोत. स्वामींनी आपल्याला दिलेलंच आहे की आपण दुसऱ्यांना ते दान करावं, म्हणूनच आपल्याला स्वामींनी दिलेलं आहे अशी भावना मनात ठेवून दान करा, तरच ते केलेल्या दानाचे तुम्हाला दुप्पट पटीने फळ मिळेल. सवाष्णींना जोडप्यांना जेवण घालून मग तुम्हाला नंतर उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे पारायणाची सांगता तुम्हाला करायची आहे. पारायणाची सांगता करत असताना नैवेद्यासाठी खूप अशी तुम्ही धावपळ करू नका. ज्या महिला घरी असतात त्यांच्यासाठी शक्य आहे काही ना काहीतरी त्यांनी नवीन पदार्थ वगैरे बनवून ठेवू शकतात. पण ज्या कोणी जॉबवर जाणाऱ्या आहेत महिला, ऑफिसमध्ये जाणाऱ्या, जॉबवर जाणाऱ्या महिला आहेत, त्यांनी भाव मनात ठेवून पूर्ण श्रद्धेने एखादा जरी गोड काही पदार्थ स्वामींच्या समोर जर मनापासून ठेवला ना तरी तो स्वामींच्या चरणी मान्य होतो. त्यासाठी खूप अशी धावपळ करण्याची गरज नाही. जर तुमच्या कामानिमित्त जर तुम्हाला वेळ नसेल, यथाशक्तीने जर तुम्हाला काही एवढं तुम्ही करू शकत नसाल तर घरामध्ये केशरी भात किंवा शिरा करून पण तुम्ही त्याचे चार नैवेद्य किंवा पाच नैवेद्य स्वामींना ठेवू शकता. तोही स्वामींच्या चरणी मान्य होऊन जातो. खूप काही असं करत बसण्याची गरज पण नाही. फक्त आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली सेवा महत्त्वाची आहे आणि आपलं भाग्य आहे की स्वामींनी हे एवढं मोठं ग्रंथ, हे एवढं मोठं पारायण आपल्याकडून करून घेतलं, हेच आपलं खूप मोठं भाग्य आहे.
तर खूप काही गोष्टींचा विचार करत न बसता पारायणाचं उद्यापन खूप समाधानाने आणि आनंदाने करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.